Hello बच्चों, we are preparing for JEE 2025.
चला, जय हिंद मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आजच्या या लाईव्ह सेशनमध्ये. आशा आहे सर्वांची तयारी चांगली चालली असेल. सर्वांनी आपले TET चे किंवा CTET चे फॉर्म सुद्धा भरलेले असतील. परवाच्या दिवशी मी एक सेशन घेतलं होतं लाईव्ह, तिथे मी तुम्हाला 15 प्रश्न मराठी पेडागॉजीचे घेतले होते आपण तिथे लाईव्ह. आज आपण 15 प्रश्न हे एक उतारा आणि एक कविता, पुढचे 15 प्रश्न आपण लाईव्ह घेणार आहोत. तत्पूर्वी आपण जर चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. एकाच मिनिटामध्ये मी लगेच सुरू करतोय. व्हिडिओला लाईक करा, जे पण लाईव्ह आलेले आहेत त्यांनी व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, चला अटेंडन्स लावा तुमची. जास्त नाही, 15 मिनिटाचा व्हिडिओ असेल, 15 मिनिटात 15 प्रश्न कंप्लीट करून आपण व्हिडिओ एंड करूया. फक्त व्हिडिओला लाईक करा. चला मी लगेच सुरू करतोय सेशन. जे आले ते आले, बाकीचे नंतर येतील. ओके, बघा मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण पॅडागॉजीचे 15 प्रश्न बघितले होते. ठीक आहे, 15 प्रश्न कसे सॉल्व्ह करायचे सगळं बघितलं होतं. अजून आपण पुढच्या व्हिडिओमध्ये त्याची खूप सारी प्रॅक्टिस करून घेणार आहेत. मराठी आणि हिंदी या दोन सब्जेक्टमध्ये 60 मार्कांपैकी तुमचे 50 मार्क कुठेही जाणार नाही याची गॅरंटी मी माझ्या Exam Yuti चॅनलद्वारे घेतो. बाकीच्या 3 सब्जेक्टचं मी जे होईल तेवढं करून देईल, पण मराठी आणि हिंदी हे दोन जे विषय असतात, भाषा 1 असो किंवा भाषा 2 असो, पेपर 1 असो किंवा पेपर 2 असो, याचं सगळं तुमची जबाबदारी माझ्यावर. याचे 60 मार्कापैकी 50 मार्क कसे पडतील तुम्हाला ते बघण्याचं काम माझं. आवाज येतोय का मला? फक्त एकदा कमेंट करून सांगा आवाज येत असेल तर. एकदा कमेंट करून सांगा आवाज येत आहे का? फक्त येस करून टाका. ओके, ठीक आहे. स्टडी सेंटर यांचं म्हणणं येतोय. ओके, चला बघा स्क्रीनवर तुम्हाला सूचना दिसताय काही? सूचना तुम्हाला काय दिसताय स्क्रीनवर? बघा इथं वाचा, इथं वाचा. पुढील उतारा वाचा आणि प्रश्न क्रमांक 106 ते 114 यासाठी योग्य पर्यायाची निवड करा. बघा, उतारा जेव्हा पण येतो किंवा कविता केव्हा पण येते ते 106 म्हणजे 15 प्रश्न झाल्यावर, म्हणजे प्रश्न क्रमांक 16 ते 30 पर्यंत उतारा आणि कविता तुमची असते. 15 मार्कांमध्ये 9 मार्काचा तुमचा उतारा असतो, ठीक आहे, आणि उरलेल्या 6 मार्काची तुमची कविता असते, किंवा 8 मार्काचा एक उतारा असतो, दुसरा उतारा सुद्धा 7 मार्काचा, असं 8 आणि 7 किंवा 9 आणि 6 अशा प्रकारचे दोन कॉम्बिनेशन असतात. मग पेपर 1 किंवा पेपर 2 वर ते तुमचं डिपेंड असतं, भाषा 1 किंवा भाषा 2 वर ते डिपेंड असतं. आता आपण काय करूया, सर्वप्रथम हा उतारा पूर्ण बारकाईने वाचून घेऊया. तुमचं पण अप्रोच परीक्षेमध्ये हेच असायला पाहिजे की सर्वप्रथम तुम्ही सर्व उतारा वाचून घ्यायला पाहिजे. होतं काय नेमकं, आपण परीक्षेमध्ये काय करतो, उतारा वाचत नाही, आपण डायरेक्ट प्रश्न वाचतो आणि मग ते प्रश्न आपण उतार्यामध्ये शोधतो, त्याच्यात आपला वेळ जातो. त्याच्यापेक्षा पहिले आपण उतारा वाचून घ्यायला पाहिजे, मग प्रश्न वाचायला पाहिजे, जेणेकरून काय होतं आपल्याला क्लिक होतं की हा प्रश्न आपण कुठेतरी उतार्यामध्ये या ओळीमध्ये किंवा या वाक्यामध्ये वाचलेला आहे. जे पण लाईव्ह येत आहेत प्लीज रिक्वेस्ट आहे सर्वांना, जे पण लाईव्ह आहेत प्लीज एकदा चॅनलला आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे. कोणीही 60 मार्कांची तुमची मराठी आणि हिंदीचं टेन्शन घेऊ नका आणि गणिताचं पण टेन्शन घेऊ नका. सगळे मी इथं तुमच्या आपल्या चॅनलवर तुमचं कव्हर करून घेणार आहे सिलेबस, फक्त तुम्ही डेली रोज लाईव्ह या. ठीक आहे, चला मी उतारा वाचायला सुरुवात करतो, तुम्ही पण तुमच्या स्क्रीनला पॉज करून वाचू शकता. आज प्रत्येक शहरात हिरवाई गळप झाली आहे, तिची जागा आता कॉन्क्रीटच्या जंगलानं घेतली आहे. म्हणजे इथं कुठेतरी हिरवाई, जंगल, झाडं झुडपं याच्याबद्दल आपल्याला उतार दिलेला आहे, इथं आपल्याला असं इथं कळतंय. ठीक आहे. शिवाय हवेचं प्रदूषणही भरमसाठ वाढलंय. भारतातल्या जवळपास कुठल्याही महत्वाच्या शहरात विमानातून पुरता अभाव. म्हणजे इथं आपल्याला सांगितलंय की आपण जर भारतामध्ये विमानातून गेल्यावर किंवा कुठेही ट्रॅव्हलिंग केल्यावर आपल्याला आकाशातून असं दिसतं की इथं हिरवाई अजिबात नाहीये, हिरवाई गळप झालेली आहे. ठीक आहे. मला असं वाटतं की प्रत्येक शहरात मोठ्या प्रमाणात झाडं लावणं हाच तिथल्या हवेचं प्रदूषण कमी करण्याचा अत्युत्तम उपाय आहे. म्हणजे हा उतारा एक हवा प्रदूषण, झाड लावणे, वृक्षांचं जे आतापर्यंत जे आपण ते संवर्धन करताना जे आपण चूक करतोय त्याच्या संबंधी काहीतरी हा उतारा आपल्याला दिसतोय. पुढे वाचूया. वृक्षांच्या उपकारकतेबद्दलची पुष्कळच अभ्यासपूर्ण आणि तपशीलवार माहिती जगभर सर्वत्र प्रकाशित झाली आहे. त्यातून दिसून येतं की अत्यंत अपायकारक असलेले 2.5 ते 10 मायक्रॉन म्हणजेच मायक्रोमीटर आकाराचे द्रव्य कण हवेतून शोषून घेण्यात झाड अत्यंत उपयुक्त ठरतात. राहून थोडे मोठे म्हणजे 2.5 ते 10 मायक्रॉन इतक्या आकाराचे द्रव्यकण दमा आणि फुफ्फुसांच्या, ठीक आहे, असे हे उपद्रवी द्रव्यकण झाड अत्यंत परिणामकारकरित्या पकडतात. झाडांच्या पानांचा पृष्ठभाग काहीसा मेनकट असतो, शिवाय ती आडवी तिडवी स्वैर पसरलेली येणारे हे सर्व द्रव्यकण त्यांच्यावर सहज चिटकवू शकतात. आणखी एक गोष्ट अशी की पानं धनविद्युत भारित असतात, त्यामुळे 2.5 ते 10 मायक्रोन आकार. एका अभ्यासाअंती या प्रतिपादनाला पुष्टी मिळाली आहे की नागरी वसाहतीत अधिक झाडं आणि तिथल्या रहिवाशांना दम्याचा अटॅक येणे, दमा यांचा काही संबंध आपल्याला या उतार्यामध्ये दिलेला आहे. इथं आपल्याला इथं क्लिक होतंय. एकदा वाचून घेतल्यावर काहीच आपलं नुकसान होत नाही, वाचून घेतलेलं कधीही बरं. संशोधकांनी असाही निष्कर्ष काढला आहे की शहराच्या एकूण क्षेत्रफळाच्या 20 ते 30% इतका जवळजवळ 24% कमी होतं. बहुतेक भारतीय शहरात वृक्षव्याप्त क्षेत्रफळ फक्त 7 ते 15% इतकं कमी आहे. हे वाढवण्यासाठी नितांत गरज आहे. झाडं फक्त हवेचं प्रदूषणच कमी करत नाही, तर ती आपल्या पृथ्वीला उष्णतारोधक ढालही पुरवतात. झाडं शहरात आणि उपनगरांतील कॉन्क्रीटचं आणि शहराचं उष्मा तापमान 4 ते 5 अंश सेल्सिअसनं कमी ठेवतात आणि सूर्याच्या प्रखर अल्ट्राव्हायोलेट किरणांपासून आपल्या त्वचेचं रक्षण करतात. म्हणजे इथं झाडांचा अजून एक प्रकारच्या झाडांनी पानं अशी प्रदूषक द्रव्य हवेत वृक्ष हे विशेष परिणामकारकरित्या करतात. बघा, सूचीपर्णी आणि पाईन हे वृक्ष इथं आवर्जून आपल्याला सांगितलेलं आहे, त्याचा काहीतरी प्रश्न आपल्याला येऊ शकतो, त्याच्यामुळे ते पण तुम्ही इथं लक्षात राहू द्या. हे वृक्ष सदाहरितही असतात, हिवाळ्यातही त्यांचे सर्वात वृक्षांची करायला पाहिजे. आता आपला इथं उतारा संपलेला आहे. आता आपण बघूया प्रश्नांकडे जाऊया. तर पहिला प्रश्न आहे आपला प्रश्न क्रमांक 116. जे पण लाईव्ह आहेत त्यांना विनंती आहे उत्तर देण्याचा प्रयत्न करा. प्रश्न काय आहे बघा, प्रश्न आहे आपला प्रश्न क्रमांक 116, लेखकाच्या मते झाडं ज्या कृती करतात त्यापैकी चुकीचे विधान शोधा. आता आपण एवढा मोठा उतारा वाचला, सगळे प्रश्न वाचले, सगळे पॉइंट वाचले, तुम्ही हा प्रश्न बघा की लेखकाच्या मते झाडं ज्या कृती करतात त्यापैकी चुकीचे विधान शोधा. बघा प्रश्न असा आहे की तुम्ही जर उतारा जरी नाही वाचला असता तरी तुम्हाला त्याचं उत्तर आलं असतं. इथं चार पर्याय दिलेले आहे. चार पर्याय म्हणजे काय, तर प्राणवायू पुरवठा, त्वचेचं रक्षण, द्रव्यकण आणि धूळ शोषण, दम्याच्या त्रासात वाढ. तुम्ही जर उतारा जरी नाही वाचलेला असला तरी तुम्ही सहजरित्या उत्तर देऊ शकता की सर झाडं दम्याच्या त्रासात वाढ करत नाही. त्याचं कारण असं की प्राणवायूचा पुरवठा करतात का झाड? बिलकुल करतात. तर त्वचेचं रक्षण करतात, परंतु दम्याच्या त्रासात वाढ करत नाही. म्हणून पर्याय क्रमांक 4 हे आपलं उत्तर इथं. ठीक आहे, समजतंय? समजतंय? आवडत असेल, समजत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. पुढचा प्रश्न वाचा, प्रश्न क्रमांक 107. प्रश्न क्रमांक 107 वाचा.
प्रदूषक द्रव्य वातावरणातून अधिक चोखपणे बाजूला सारण्याचं काम कोण करते? जर मग तुम्हाला सांगितलं होतं शेवटच्या वाक्यामध्ये, शेवटच्या पॅराग्राफमध्ये वाचा काय दिलेलं आहे, इथं वाचा, या पॅराग्राफमध्ये वाचा आणि मला उत्तर सांगा कमेंटमध्ये. या पॅराग्राफमध्ये वाचून मला उत्तर सांगा की प्रदूषक द्रव्य वातावरणातून अधिक चोखपणे बाजूला सारण्याचं काम कोण करतं? कोण करतं? तर बघा इथं सांगितलंय की सर्वच प्रकारच्या झाडांची पानं अशी प्रदूषक द्रव्य हवेतून बाजूला सारण्याचं काम करत असतात, परंतु पाईन आणि परिणामकारकरित्या करतात. म्हणून पर्याय क्रमांक 3 हे माझं उत्तर इथं असणार आहे. स्वयंचलित वाहने करतात का? बाजूला नाही. कॉन्क्रीट सूक्ष्मतान करतं का? नाही. जैविक पदार्थ करतात का? तर नाही. तर पर्याय क्रमांक 3 पाईन व सूचीपर्णी हे जे दोन झाडं आहेत तर ते प्रदूषक द्रव्ये वातावरणातून अधिक चोखपणे बाजूला सारण्याचं काम करत असतात. ठीक आहे, ओके. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 108, भरमसाठ शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. भरमसाठ शब्दाचा समानार्थी शोधा. कमेंट करा लवकर, भरमसाठ शब्दाचा समानार्थी शब्द काय आहे? पर्याय क्रमांक 1, 2, 3, 4 सांगा लवकर लवकर. ओके, तर बघा भरमसाठ, भरमसाठ या शब्दाचा समानार्थी शब्द आहे. आपण म्हणतो ना त्याच्याकडे भरमसाठ पैसा आहे, त्याच्याकडे अमर्याद पैसा आहे, त्याच्याकडे एवढा पैसा आहे की म्हणजे जेवढा पाहिजे तेवढा पैसा आहे, अमर्याद, ज्याची काही सीमा नाहीये. म्हणून भरमसाठ या शब्दाचा समानार्थी शब्द तुमचं काय असणार आहे? तर अमर्याद असणार आहे भरमसाठ शब्दाचा समानार्थी शब्द. सर्वांना विनंती आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलच्या CTET ची लिंक दिलेली आहे, तिथे जॉईन करू शकता. तिथेच टेट परीक्षेची जर तुम्ही तयारी करत असाल तर त्याचे सेपरेट चॅनल आहे, त्याची पण लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही सर्व PDF download करू शकता. CTET परीक्षेच्या मागील वर्षाच्या सर्व 300 प्रश्नपत्रिका आपल्या टेलिग्राम चॅनलवर आहे, त्या पण तुम्ही तिथे जाऊन डाउनलोड करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 109, ती आडवी तिडवी स्वैर पसरलेली असतात या वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात ओळखा. व्याकरणावरचा प्रश्न आहे. आडवी तिडवी, आडवी तिडवी या वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात ओळखा. आडवी तिडवी या शब्दाची जात कोणती आहे? क्रियाविशेषण अव्यय आहे की क्रियापद आहे की भाववाचक सर्वनाम आहे की सर्वनाम आहे? तुम्हाला या चारही शब्दांच्या ज्या व्याख्या आहेत त्या पाठ असायला पाहिजे. जसं की क्रियाविशेषण अवयव काय असते व्याख्या, तर क्रियेबद्दल विशेष माहिती देणाऱ्या शब्दाला क्रियाविशेषण म्हणतात. ठीक आहे.
क्रियापदची व्याख्या काय आहे? तर क्रियापदची व्याख्या आहे वाक्याचा अर्थ पूर्ण करण्याच्या वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दांना काय म्हणतात? तर क्रियापद म्हणतात. तिसरा पर्याय काय आहे? तर भाववाचक सर्वनाम. भाववाचक सर्वनामची व्याख्या काय आहे? तर ज्या नामातून एखादी व्यक्ती किंवा प्राणी अथवा गुण याचा भाव होतो त्याला भाववाचक सर्वनाम म्हणतात. आणि पर्याय क्रमांक 4 काय आहे? तर सर्वनाम. सर्वनाम कशाला म्हणतात? सर्वनाम म्हणजे वाक्यात नामाऐवजी येणारा शब्द. तर मग मला सांगा, इथं आपल्याला जो आडवी तिडवी हा शब्द दिलाय तर तो काय दर्शवतोय? तर तो एक क्रियाविशेषण अवयव आहे. म्हणजे ती जी झाडं आहे ती पसरलेली असतात, पण कशी पसरलेली असतात? तर आडवी तिडवी पसरलेली असतात. आणि आडवी तिडवी एक काय आहे? तर आडवी तिडवी एक क्रियाविशेषण आहे. ठीक आहे मित्रांनो, तर प्रश्न क्रमांक 109 चं उत्तर आपलं काय असणार आहे? तर पर्याय क्रमांक 1. ओके, चाल पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 110, पुढील पैकी विशेष नाम नसलेला पर्याय शोधा. पुढील पैकी विशेष नाम नसलेला पर्याय शोधा. खूप सोपा प्रश्न आहे. तर पुढील पैकी विशेष नाम, पृथ्वी हा विशेष नाम आहे का? हो आहे. पाईन आहे का? आहे. सूचीपर्णी आहे का? आहे. परंतु पर्याय क्रमांक 4 जे झाड आहे, ठीक आहे, झाड, तर हे झाड हे विशेष नाम नाही, म्हणून पर्याय क्रमांक 4 हे आपलं उत्तर इथं असणार आहे. ओके, चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 111 वाचा. प्रश्न क्रमांक 111 काय म्हणतोय की उतार्याप्रमाणे कोणत्या दोन बाबींमध्ये सकारात्मक संबंध असल्याचे निष्पन्न झाले असे सांगण्यात आले आहे. उतार्याप्रमाणे कोणत्या दोन बाबींमध्ये सकारात्मक संबंध आहे असल्याचे निष्पन्न झाले असे सांगण्यात आले आहे. आपण पूर्ण उतारा वाचलेला आहे, पर्याय पण एकदा वाचून घ्या. पर्याय काय? प्रदूषक द्रव्ये आणि डांबरांचे उष्णतामान, कॉन्क्रीटची जंगल आणि वायू प्रदूषण, दमा आणि फुफ्फुसांचा आजार आणि अधिक झाड आणि कमी होणारा दम्याचा त्रास. तर सरळ सरळ आपलं उत्तर आहे अधिक झाड आणि दम्याचा होणारा त्रास हे आपल्या उतार्यावरून निष्पन्न झालेल्या सकारात्मक बाबी आहेत. ओके, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 112, एखादी गोष्ट मुद्दाम निक्षून करणे या आशयाचा कोणता शब्द उतार्यात आला आहे? बघा, हा जो प्रश्न आहे तो तुम्ही उतारा न वाचताही तुम्ही त्याचं उत्तर देऊ शकता. एखादी गोष्ट मुद्दाम करणे, मग मुद्दाम म्हणजे जाणून बुजून करतो ना आपण, तर मुद्दाम करणे, निक्षून करणे याचा कोणता शब्द आला आहे? तर उतार्यामध्ये आवर्जून करणे, कोणती गोष्ट आवर्जून करणे त्याचा समानार्थी शब्द हे होतो. म्हणून पर्याय क्रमांक 3 हे आपलं उत्तर बरोबर इथं असणार आहे. प्रश्न क्रमांक 112 च. पुढचा प्रश्न आहे बघा, प्रश्न क्रमांक 113.
लेखकाच्या मते कोणत्याही शहरात प्रवेश करताना प्रकर्षाने जाणवणारी गोष्ट कोणती? लेखकाच्या मते कोणत्याही शहरात कोणती? काय असेल बघा, उतारा वाचून उत्तर देऊ शकता. तर बघा, हिरवाईचा अभाव, पर्याय क्रमांक 2. आपण जेव्हा आपल्या आहे म्हणजे हिरवाईचा अभाव शहरामध्ये, आज जेव्हा आपण नवीन शहरामध्ये कुठे गेलो तर आपल्याला तिथे सगळीकडे घर, मोठे मोठे बिल्डिंग्स, दुकानं हे दिसतात, म्हणजे हिरवाई गडप झालेली आहे, त्याच्यामुळे तिथे हिरवाईचा अभाव दिसतोय लेखकाला. पुढचा आणि उतार्याचा शेवटचा प्रश्न, लेखकाच्या मते जागतिक पातळीवर, लेखकाच्या मते जागतिक पातळीवर कोणती माहिती उपलब्ध झाली आहे? वाचून घ्या पर्याय. पर्याय क्रमांक 1, झाडांची पाने धन विद्युत भारी नसतात, बहुतेक भारतीय शहरात वृक्ष व्याप्त क्षेत्रफळात 7 ते 15% वाढ झाली आहे. क्रमांक 4, झाड प्रदूषण कमी करत नाही, उलट पृथ्वीचे तापमान वाढवतात. तर आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, वृक्षांच्या उपकारकतेबद्दलची सखोल व अभ्यासपूर्ण माहिती. आणि हे कुठं दिलंय तर दुसऱ्या पॅराग्राफ मध्ये बघा, वृक्षांच्या उपकारकतेबद्दलची प्रकाशित झाली आहे. अशा प्रकारे उतार्याचे संपूर्ण 106 ते 114 म्हणजे 9 प्रश्न आपण इथं बघितले. आता आपण जाऊया पुढच्या 6 प्रश्नांकडे म्हणजे कवितेच्या प्रश्नांकडे. जे पण लाईव्ह आहेत, नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक करा. जे नवीन आहेत आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन चॅनलच्या टेलिग्राम चॅनलवर जॉईन करा. पुढचा प्रश्न आधी सूचना वाचून घ्या कवितेच्या काय आहे. तर कवितेच्या सूचना दिल्या बघा. पुढील कविता आधीसारखंच आपण कविता पूर्ण वाचून घ्यायची. आधी जसं आपण उतारा वाचला तसं आता आपण कविता वाचून घ्यायची. तर दृष्ट हिला लागली पडे कुणी प्याप्याची सावली, लिंब लोण ग कोणी उतीची, किंवा जी लेखक असेल किंवा लेखिका असेल ती आजारी असेल त्याच्याबद्दल काहीतरी कवितेचा आपल्याला म्हणजे त्याच्यात जुळून काहीतरी दिलेला आहे, तो उद्देश दिलेला आहे. इथं आपल्याला पहिल्या 4 ओळींवरून कळालं. पुढे वाचूया. चाफ्यापरी गोरेपण पिवळं, काकडी परी अंग कोवळ, मैद्यापरी लुसलुशीत सगळं, दृष्ट पडून करपली. ठीक आहे. ज्यांच्या पोटी उदंड माया कडी, चिमणीसारखं तोंड जाहलं, डोळ्यावरच तेज चाललं, नाक उंचवर येऊ लागलं, गत कशी ग झाली. आपल्याला कविता समजो अथवा न समजो, आपल्याला त्याचे शब्दांचे अर्थ कळो किंवा न कळो, एकदा वाचून घेतलेलं कधीही बरं. जाऊया प्रश्नांकडे. प्रश्न क्रमांक 115.
लुसलुशीत हे विशेषण कोणते आहे? लुसलुशीत हे कोणते विशेषण आहे? बघा आपण बोलतो लुसलुशीत तुमचं लसूण म्हणतो ना आपण, लुसलुशीत लसूण आहे किंवा लुसलुशीत सशा, म्हणजे हे एक गुण आहे. लुसलुशीत असणं हे गुण आहे, म्हणून ते अनिश्चित संख्या विशेषण होईल का? नाही, गणवाचक विशेषण होईल, गुण विशेषण होईल. पर्याय क्रमांक 3 हे आपलं उत्तर इथं असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 116, चाफेकळी ही उपमा कोणाला दिली आहे? चाफेकळी ही उपमा कोणाला दिली आहे? सांगा, उत्तर सांगा. चाफेकळी ही उपमा कोणाला दिली आहे? तर चाफेकळी ही उपमा नायिकेला दिलेली आहे. चाफेकळी ही उपमा नायिकेला दिली आहे. कुठे दिले तुम्हाला चाफेकळी हा शब्द कुठे दिलाय? तर इथं. ही उपमा कोणाला दिली आहे? नायिकेला. जी या कवितेची नायिका आहे तिला ही उपमा दिलेली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 117, काकडी परी अंग कोवळ यातलं परी हे कोणतं अवयव आहे? काकडी परी, तर परी मग हे न्यूनत्व बोधक. ठीक आहे, चला व्हिडिओवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक करा. रोज आपलं लाईव्ह सेशन होईल. हिंदी आणि हिंदी आणि मराठी पॅडागॉजी आणि उतारे याचा तुम्ही टेन्शन घेणं सोडून द्या, गणिताचं पण सोडून द्या, बाकी सगळं आपण घेऊन टाकू. कसंही करून 90+ मार्क तुमचे 100% येतील म्हणजे येतील. फक्त डेली तुम्ही फॉलो करा आणि आपल्या चॅनल टेलिग्राम चॅनल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन तुम्ही लिंक मधून जॉईन करून घेऊया. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 118, दाया या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. तर दाया या आजारी असतो तर कोणीतरी त्याच्यासोबत बसणारा म्हणजे समजून घेणारा, त्याची समजून घेणारा एक व्यक्ती असायला पाहिजे, त्याला सुतिका म्हणतात. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 119, चिमणी सारखे तोंड होणे. आपण कित्येक वेळा मुलांना म्हणतो काय रे तुझं चिमणी सारखं तोंड का झालं, एवढंसं तोंड का झालं, का झालं म्हणतो ना आपण, थोडा चेहरा खूप बारीक पडला, तर त्याचं तोंड होणं म्हणजे चेहरा सुकणे. त्याचं उत्तर आहे चेहरा सुकणे. आपण म्हणतो ना कोणाला तरी, कोण जर एखादा आपल्या शाळेमध्ये एखादा विद्यार्थी असेल, तो जर त्याचं काही मन लागत नसेल शाळेमध्ये, काहीतरी त्याला घरी जायचं असेल, तर त्याचं तोंड ते एवढंसं करून घेतो, कारण त्याला काही गोष्ट पाहिजे असेल तर आपण त्याला म्हणतो ना काय रे एवढं तू चिमणीसारखं तोंड करून घेतलं तुझं, तर चिमणीसारखं तोंड होणे म्हणजे चेहरा सुकणे होय. ठीक आहे, सर्व जे पण लाईव्ह आहेत, जेवढं पण लोक लाईव्ह आहेत, सर्वांना विनंती आहे व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. रोज आपण सेशन यावेळेस घेत जाऊ, त्याच्याबद्दल काही चिंता नसावी. आजच्या व्हिडिओचा शेवटचा प्रश्न, तरुणीवर म्हणजे नायिकेवर जेव्हा उपाय करण्यासाठी बोलण्याचं कारण, तरुणीवर उपाय करण्यासाठी बोलण्याचे कारण काय?
तर पर्याय क्रमांक 3, त्या प्रेमळ असतात. प्रेमळ असतात, तरुण या प्रेमळ असतात, त्याच्यामुळे त्यांना बोलवण्याचं कारण इथं दिलेलं आहे. अशा प्रकारे आपण आज उतार एकूण 15 प्रश्न बघितले. मला कमेंट करा, या व्हिडिओ एंड झाल्यावर कमेंट करा की तुमच्या काय अडचणी आहे, तुम्ही मला कमेंट करा, मी त्या अडचणींवर व्हिडिओ बनवून नक्कीच तुम्हाला उद्या देतो. तुमचं गणित पॅडागॉजी असो किंवा गणिताचे विषय ज्ञानावर आधारित प्रश्न असो, मी सगळे तुमचे इथं क्लिअर करेल, त्याच्याबद्दल काहीच चिंता नसावी. पुन्हा एकदा विनंती, जे नवीन असाल एकदा चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, धन्यवाद.